नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यातील नांदापूर -मांडवा गोकुळवाडी शिवारातील शेतात कॅनलचे पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पाटबंधारे विभागाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले असून या संदर्भात पाटबंधारे विभागाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना लोकसभा प्रमुख राजू कापसे यांनी दिला आहे. परभणी जिल्ह्यातील नांदापूर -मांडवा गोकुळवाडी शिवारातील कॅनलचे पाणी शेतात शिरल्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अगोदरच कालव्याची दुरुस्ती केली असती तर शेतकऱ्यांचं नुकसान टळलं असतं. आता झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण असा संतप्त सवाल शिवसेना लोकसभा प्रमुख राजू कापसे यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला आहे. पाटबंधारे विभागाने बांधलेल्या कॅनल फुटल्याने 2 दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसाचे पाणी शेतात शिरल्यामुळे जिल्ह्यातील नांदापूर -मांडवा गोकुळवाडी शिवारातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास यामुळे हिरावून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. पाटबंधारे विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे चांगल्या प्रमाणात वाढलेल्या कापूस त्याचप्रमाणे भुईमुगाच्या शेतामध्ये पाणी शिरले आहे. परिणामी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. 2 दिवसाच्या आत पाटबंधारे विभागाने कॅनलची दुरुस्ती नाही केल्यास नांदापूर -मांडवा गोकुळवाडी शिवारातील शेतकऱ्यांचा एकत्र करून जिल्हाधिकारी कार्यालयात पाटबंधारे विभागाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना लोकसभा प्रमुख राजू उर्फ धैर्यशील कापसे पाटील यांनी दिला आहे. यावेळी नांदापूर येथील शेतकरी मदन लांडगे, मांडवा गावचे सरपंच, गोकुळवाडी येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना शिवसेना लोकसभा प्रमुख धैर्यशील कापसे म्हणाले,
गोकुळवाडी येथे आज आम्ही आला असताना कालच रात्री आमचे डॉक्टर साहेब मदन लांडगेजी व त्यांचे सर्व सहकारी शेतकरी मित्र यांनी काल रात्री मला व्हिडिओ पाठवला. तर रात्री उशीर झाला होता, त्यांना म्हणलं मी सकाळी येतो. तर आज सकाळी सकाळी आम्ही आलो. इथं आलं असताना बघितलं की मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांच्या आणि काही भ्रष्ट पुढाऱ्यांमुळे ह्या गावाचं अतोनात नुकसान झालं आहे. गोकुळवाडीला आपण जर बघितलं तर हा मागे कॅनॉल गेलेला आहे, तर हा सरळ न जाता हा जागोजागी फुटला आहे. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या वावरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्यांचं अतोनात नुकसान झालं. तर माझी सरकारला एवढीच विनंती असेल, सत्ता जरी आमची असली तर शेतकरी माझा आहे पहिले, सत्ता नंतर आहे. त्याच्यामुळं सरकारला माझी ही विनंती असेल की आमचे जे शेतकरी भाऊ आहेत ह्यांना होईल तेवढं जास्तीत जास्ती मदत करून ह्यांना पुन्हा एकदा त्यांच्या नेहमीच्या जीवनामध्ये सुरळीतपणा आणून ह्यांना आपल्याला मदत कशी करता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हे जे कॅनल फुटलेलं आहे ह्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
काम भ्रष्ट झाले. येणाऱ्या एक 4-5 दिवसामध्ये आम्ही कलेक्टरकडे जाणार आहेत. पूर्ण पुराव्यानिशी आम्ही कलेक्टरला तो जाब विचारणार आहेत, त्या अधिकाऱ्याला जाब विचारणार आहेत.
सोनपेठ तालुक्यातील मौजे शिर्शी बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आज पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते झाले. ग्रामस्थांच्या दीर्घकाळच्या अपेक्षांची पूर्तता करत उभारलेली ही नवीन इमारत केवळ प्रशासकीय केंद्र नसून गावाच्या प्रगतीचं, लोकशाहीतील सहभागाचं आणि प्रशासनातील पारदर्शकतेचं प्रतीक ठरणार आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री बोर्डीकर यांनी केलं. ग्रामपंचायत इमारत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला माजी आमदार सुरेश वरपुडकर, सरपंच भागवत सोळंके, उपसरपंच अंकुश पवार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी रंगभूमीवर आपलं योगदान देणाऱ्या परभणीतील नाट्यकलावंत मिलिंद विंचुरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणाऱ्या मिलिंद विंचुरकर स्मृती हौशी नाट्यकलावंत पुरस्कार 17 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न होणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथील ग्रंथमित्र सभागृह, जीवन विकास ग्रंथालय, टिळकनगर या ठिकाणी सायंकाळी 6:30 वाजता हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. या वर्षीचा हा पुरस्कार चाळीसगाव येथील ज्येष्ठ रंगकर्मी डॉक्टर मुकुंद करंबेळकर यांना प्रदान करण्यात येणार असून छत्रपती संभाजीनगर येथील ज्येष्ठ नाट्यकलावंत प्राध्यापक डॉक्टर दिलीप घारे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येईल. स्वर्गीय मिलिंद विंचुरकर स्मृती हौशी नाट्यकलावंत पुरस्कार दरवर्षी हौशी रंगभूमीवर कार्य करणाऱ्या नाट्यकलावंतास मागील 17 वर्षापासून दिला जातो. भरधाव वेगात कार चालवून कावड यात्रेतील भक्तांना धडक दिल्याने झालेल्या अपघातात दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला होता. हा अपघात नसून या घटनेमागे काही षडयंत्र असल्याचा आरोप करत सदर घटनेची निष्पक्ष चौकशी करून आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी पीडित कुटुंबासह नागरिकांनी पोलीस निरीक्षक सेलू यांच्याकडे केली आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्तानं परभणी शहर महापालिकेच्या वतीनं पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. देशमुख गल्ली, मोठा मारुती मंदिर, कोमटी गल्ली, सोनार गल्ली ते गुजरी बाजार विठ्ठल मंदिरापर्यंत सदरील पालखी ही संपन्न झाली. पालखीमध्ये भजनी मंडळाने टाळ मृदुंगासह कीर्तनाचं सादर केलं. पालखीचा समारोप देशमुख गल्ली मोठा मारुती मंदिरा या ठिकाणी करण्यात आला. सुनील देशमुख यांनी हनुमान युवक मित्र मंडळ देशमुख गल्लीतर्फे महापालिकेचे मुख्य लेखाधिकारी प्रभाकर काळदाते, आस्थापना प्रमुख शिवाजी सरनाईक यांचा सत्कार केला. सदर पालखी सोहळ्यास अरविंद देशमुख, विभाग प्रमुख राजकुमार जाधव, अलकेश देशमुख, रामेश्वर कुलकर्णी, रमेश चव्हाण, अमोल सोळंके, उमेश जाधव, राजाभाऊ मोरे, राजेश देशमुख, रमेश कोल्हे, किशन देशमुख, श्रीधर देशमुख, रमाकांत देशमुख आदी उपस्थित होते. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील श्री हावगेस्वामी महाविद्यालयातील लोकप्रशासन विभागाच्या वतीनं लोकप्रशासन अभ्यास मंडळाचे उद्घाटन आणि भित्तीपत्रकाचं विमोचन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ए. ए. काळगापुरे, तर उद्घाटक म्हणून भारत लिबरल एज्युकेशन सोसायटीच्या सदस्या डॉक्टर मनीषा वडियार, तसेच प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे कोषाध्यक्ष शंकरप्पा हारकरे आणि लोकप्रशासन विभाग प्रमुख आणि संयोजक डॉक्टर लक्ष्मण उलगडे, प्राध्यापक प्रदीप पत्की यांची उपस्थिती होती. लोकप्रशासन अभ्यास मंडळाचे उद्घाटन आणि ऑपरेशन सिंदूर प्रशासनाची भूमिका या भित्तीपत्रकाचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी डॉक्टर वडियार यांनी विद्यार्थ्यांना आत्मनिर्भरतेवर अधिक भर द्यावा, तसेच स्पर्धा परीक्षांबाबत उज्ज्वल यश मिळवण्यासाठी सखोल अभ्यास करावा असे विचार मांडले. परभणी शहरातील राजे संभाजी मित्र मंडळ आयोजित 23व्या दहीहंडी महोत्सव आणि माखनचोर दहीहंडी फोड स्पर्धा या दोन्ही कार्यक्रमाच्या व्यासपीठाचं भूमिपूजन आज शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी परभणी शहरातील महात्मा फुले विद्यालय, जिंतूर रोड येथील मैदानावर झालं. हा सोहळा खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात येत असून परभणीकरांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. भूमिपूजनाचा शुभारंभ परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पंढरीनाथ घुले पाटील, संचालक सोपान मोरे, रावसाहेब रेंगे, रमेश दळवी आणि अजय गव्हाणे यांच्या हस्ते करण्यात आला. सत्काय फाउंडेशनचे अध्यक्ष संजय मुळे यांच्या पुढाकारातून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी कार्यालय आणि रेल्वे स्टेशन परिसरात फिरणाऱ्या बेघर असणाऱ्या शिवा या मनोरुग्णास केशकर्तन आणि स्वच्छता करून स्वातंत्र्यदिनी त्याला स्वच्छ कपड्यांची भेट देण्यात आली. फाउंडेशनचे अध्यक्ष संजय मुळे यांनी स्वतः त्याचे केशकर्तन केले. यावेळी गौतम पंडित, संजय बगाटे, भाऊराव सावने, शत्रुघ्न आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्रवाणी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.